नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा आपल्यावरही शंभर टक्के प्रसन्न व्हावे यासाठी जितके दिवस घरात गणपती आहे तितके दिवस सकाळी आणि संध्याकाळी न चुकता दररोज गणेश पूजन करणं आवश्यक आहे. मग त्यासाठी घरी स्थापना केलेल्या बाप्पाची दररोज पूजा कशी करावी, कोणत्या गोष्टींचं पालन करणं आवश्यक आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचं आराध्य दैवत. तो संक स समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा अशा सर्वांना आदर्श वाटणारा गणपती बाप्पा आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला भारतातील कोट्यवधी घरात गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि त्याची पार्थिव मूर्ती आणून पूजन केलं गेलं. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं पूजन करण्यात आलं. अनेक दुर्मिळ शुभयोगात या गणेशोत्सवाची सुरुवात झाली. त्यावेळी गणेश चतुर्थीला दुर्लभ योग जुळून आले होते. यामध्ये चत्वार सिद्धी योग, रवियोग, प्रीतियोग, इंद्रयोग आणि ब्रह्मयोग यांचा समावेश आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी लक्ष्मीनारायण राजयोगही जुळून आले होते. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी पार्थिव गणपतीची मूर्ती आणून त्याचं पूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे प्रचलित आहे. दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस अशी गणपतीची सेवा केली जाते. गणपती आपल्या आप आणल्या जाणाऱ्या प्रत्येक घरात आपापले रीतिरिवाज, कुळाचार, कुलधर्म, परंपरा यांच्यानुसार गणपती आणून त्यांचं पूजन केलं गेलं. परंतु केवळ पहिल्याच दिवशी पार्थिव गणपतीचं पूजन केलं म्हणजे झालं असं नाही. तर मंडळाचे असो किंवा घरचे गणपती, जितके दिवस गणपती बाप्पा आपल्या घरात आहेत तितके दिवस गणपतीची सकाळी आणि सायंकाळी शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा होणं आवश्यक आहे असं सांगितलं जातं. मग घरात गणपती बाप्पा असेपर्यंत पूजन कसं करावं? तर पार्थिव गणपती पूजन झाल्यानंतर त्या दिवशी सायंकाळी अनावश्यक गोष्टी बाजूला करून ठेवाव्यात. फुलं, दुर्वा, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. आप्तेष्टांसह आरती करावी. मंडळाचे गणपती असतील तर आरती अधिक उशिरा घेऊ नये. दीड दिवसाचे गणपती बाप्पाही अनेक घरात असतात. अशा घरी अधिक वेळा आरती केली जाते, परंतु अधिक रात्री उशिरा आरती करू नये. रात्री झोपण्यापूर्वी बाप्पांच्या आजूबाजूची जागा स्वच्छ करावी. शक्य असेल तर भजन, गीत, वादन करून जागरण करावे. रात्री झोपण्यापूर्वी गणपती बाप्पाला मनोभावे नमस्कार करावा, प्रार्थना करावी. दिवसभर जी सेवा झाली त्याबाबत कृतज्ञता व्यक्त करावी आणि अनवधानाने काही चुका झाल्या असतील तर त्याबाबत क्षमायाचना करावी. एवढंच नाही तर दुसऱ्या दिवशीपासून दररोज सकाळी पूजा लवकर लवकर करावी. षोडशोपचार पद्धतीने पूजन करणं शक्य नसल्यास पंचोपचार पद्धतीने पूजन करावं. पूजा झाल्यावर विविध गणेश स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, गणेश सहस्रनामावली म्हणावी. तसेच गणपती बाप्पांच्या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. मुलांनाही स्तोत्र शिकवावी. दुर्वा निवडणं शिकवावं. फुलं आणि पत्री यांची माहिती द्यावी. नैवेद्य दाखवले जाणारे मोदक, त्यांची माहिती आणि ते कसे बनवायचे याबाबतही मुलांना सांगावं. शक्य असेल तर एखादं दोन मोदक मुलांकडून करून घ्यावे, म्हणजे आपणही बाप्पाची काही सेवा केल्याचं समाधान त्यांना मिळेल. याही व्यतिरिक्त घरात गणपती बाप्पा असेपर्यंत काही गोष्टींचं भान राखणं आवश्यक आहे. ते म्हणजे गणेश मूर्तीसमोरचा भाग नेहमी स्वच्छ ठेवावा. फळे आणि नैवेद्य वेळोवेळी काढून घ्यावे. प्रसादाचे सर्वांना वाटप करावे. फळ आणि पेढे यांची योग्य व्यवस्था करावी. घरात गणपती असेपर्यंत न चुकता प्रतिदिन सकाळी आणि संध्याकाळी षोडशोपचार पूजा करावी. पूजेतील फळ फळ फुलं ताजी, स्वच्छ आणि नीटनेटके असावी. अशीच फुलं बाप्पांच्या पूजनात वापरावी. अखंड दिव्याचा संकल्प केला असेल तर त्याकडे वेळोवेळी लक्ष द्या ठेवावं. घरातील वातावरण अगदी आनंदी, सकारात्मक असावं. गणपती बाप्पाची सदैव आपल्यावर कृपा राहावी यासाठी अनन्यसाधारण भावाने सेवा करावी. आपल्याकडून कोणतीही कमतरता राहणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यावी. अनवधानाने काही चूक झाल्यास मनापासून क्षमायाचना करावी. तर अशा पद्धतीने जर आपण बाप्पांची सेवा केली, जेवढे दिवस आपल्याकडे बाप्पा आहेत तेवढे दिवस ही मनोभावे सेवा करणं आवश्यक आहे, ज्यामुळे नक्कीच बाप्पांचे शंभर टक्के आशीर्वाद तुम्हाला लागतील आणि बाप्पाही प्रसन्न राहतील. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.